हॅलो, जय शिवराय मॅडम.
हो, जय शिवराय, बोला.
अ, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता दहा हजार रुपये अतिरिक्त लाभ मिळणार आहे.
हं.
तर ते कसा मिळेल आणि त्यासाठी कोणकोणते शेतकरी पात्र असेल किंवा कागदपत्र कोणकोणते लागतील त्यासाठी?
अ, हो, नक्कीच. अ, महाराष्ट्र सरकारने आता जे शेतकरी बांधव नुकसानीमुळे संकटात सापडले तर या शेतकऱ्यांसाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. अ, एकूण जवळपास एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांची भरीव मदतीचं पॅकेज हे शेतकरी बांधवांसाठी जाहीर करण्यात आलेलं आहे. आता यामुळे शेतकरी बांधवांना मोठा दिलासा देखील मिळणार आहे. आता या पॅकेजचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आपले जे शेतकरी बांधवांना रब्बी हंगामासाठी बियाणं असेल किंवा निविष्ठा खरेदीसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपयांची अतिरिक्त मदत आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. आता या मदतीच्या माध्यमातून शेतकरी बांधव पुन्हा उभे राहू शकतील असा विश्वास सरकारला आहे. तर कृषी विभागाच्या माध्यमातून आता हे जे अनुदान आहे तर हे अनुदान लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. आता हे कसं केलं जाणार आहे तेही समजून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एन डी आर एफच्या निकषांनुसार आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर ही मदत दिली जात होती. तर ही जी मदत आहे तर ती तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अगोदर दोन हेक्टरमध्ये दिली जात होती, तर आता ती तीन ऐव दोन ऐवजी तीन हेक्टरच्या मर्यादेत दिली जाईल. त्यानंतर मदत व पुनर्वसन विभागामार्फत ही रक्कम शेतकरी बांधवांना मिळणार आहे. आता यामध्ये जे तुम्हाला एन डी आर एफच्या निकषानुसार आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर अनुदान मंजूर केलं होतं, यावरती शेतकरी बांधवांनी अनेक ठिकाणी रोष व्यक्त केला आणि त्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता यामध्ये भर टाकण्यात आलेली आहे, ती म्हणजे रब्बी हंगामासाठी अतिरिक्त अनुदान हे प्रति हेक्टर दहा हजार रुपये हे वाढवण्यात आलेलं आहे. आता ही जी मदत आहे तर ही मदत केंद्र सरकारच्या एन डी आर एफ निकषांव्यतिरिक्त असून ती थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट डीबीटीद्वारे ट्रान्सफर केली जाणार आहे. आता ही जी प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया कृषी विभागामार्फत तातडीने सुरू होणार असल्याची माहिती देखील आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, ही जी वितरण प्रक्रिया आहे तर ही कशा पद्धतीने असणार आहे तेही समजून घ्या. तर गावागावात कृषी सहाय्यक आणि कृषी सेवक शेतकऱ्यांकडून आवश्यक माहिती गोळा केली जाईल. त्यानंतर गोळा केलेल्या माहितीनुसार मदतीची रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. आता ही जी ही जी योजना आहे तर या योजनेचं किंवा या नोंदणीचं महत्त्व ॲग्रीस्टॅकसाठी महत्त्वाचं आहे. आता ॲग्रीस्टॅक म्हणजे ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी झालेली आहे त्यांच्यासाठी ही प्रक्रिया अधिक सुलभ आणि वेगवान होणार आहे.
यामध्ये ज्या शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे त्यांनी त्वरित अधिकृत पोर्टल वरती जाऊन नोंदणी करायची आहे. ज्यांची नोंदणी झालेली नाही त्यांनी त्वरित आपल्या नोंदणी करायची आहे, कारण तुम्हाला जर अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमच्या शेती पिकांची नोंदणी किंवा क्लेम हा करावाच लागणार आहे. आता ॲग्रीस्टॅक नोंदणीमुळे तुम्हाला शेतकऱ्यांना वेगळी केवायसी करण्याची सुद्धा गरज भासणार नाही, ज्यामुळे मदत मिळण्यास तुम्हाला उशीर होणार नाही. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर या अतिरिक्त दहा हजार रुपयांच्या अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर यासाठी महत्त्वाचा तुमचा प्रश्न आहे की कोणकोणते कागदपत्रे आवश्यक असणार आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक किंवा मग तुमचा farmer I D card number आवश्यक असणार आहे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड आणि तिसरं आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं बँक पासबुक. जे बँक पासबुक जे काही तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक असणं अनिवार्य असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला शेतकऱ्यांसाठी आपल्या कृषी विभागाच्या माध्यमातून काही सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत, त्याही या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून समजून घ्या. तर आपल्या परिसरातील कृषी सहाय्यक किंवा कृषी सेवक यांच्याशी तुम्ही त्वरित संपर्क साधायचा आहे. तुमची सर्व कागदपत्रे अचूक आणि अद्ययावत असल्याची खात्री करायची आहे. त्यानंतर एन डी आर एफ नुसार मिळणारी रक्कम ही थोड्या विलंबाने मिळू शकते, परंतु जी रब्बी हंगामासाठी आता अतिरिक्त दहा हजार रुपयांची मदत ही सरकारने जाहीर केली आहे, ही मात्र तुम्हाला लवकरच वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर हे जे पॅकेज आता जाहीर करण्यात आलेलं आहे शेतकरी बांधवांसाठी जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयांचं, तर या पॅकेजमुळे रब्बी हंगामाची तयारी करणे शेतकऱ्यांसाठी सोपं जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर जी काही कागदपत्रे आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे ती लवकरात लवकर कागदपत्रांची पूर्तता करून या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. म्हणजेच तुम्हाला जर अतिरिक्त जे रब्बी हंगामासाठी किंवा रब्बी पिकांसाठी सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त दहा हजार रुपयाची मदत मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे, या मदतीचा लाभ जर घ्यायचा असेल तुम्हाला लवकरात लवकर या कागदपत्रांची पूर्तता करून त्याचा योग्य तो लाभ घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आले असाल, नक्कीच सबस्क्राईब करा.